शासन एकीकडे एकात्मिक बाल विकास प्रकल्पाअंतर्गत अंगणवाडीमार्फत लहान बालक, गर्भवती महिला, स्तनदा माता यांना सकस आहाराचे वाटप करते. मात्र पुरवठा ठेकेदार, प्रकल्पाचे अधिकारी, कर्मचारी यांच्या निष्काळजीपणा आणि दुर्लक्षित कार्यप्रणालीमुळे हेच पोषण आहार केव्हा आरोग्यास अपायकारक ठरून जीवितास हानिकारक ठरू शकतो. असाच एक प्रकार भंडारा जिल्ह्याचे लाखनी तालुक्यातील आदर्श गाव रेंगेपार कोहळी येथील जबाबदार पदाधिकारी आणि पालकांच्या सतर्कतेमुळे उघडकीस आला आहे. येथील अंगणवाडी क्रमांक 1 आणि 2 मध्ये 8 मे 2024ला पोषण आहाराचा पुरवठा केला गेला असून 16 मेला लाभार्थ्यांना वाटप करण्यात आले. मात्र 1 जानेवारी 2024 पॉकेट सील बंद करण्याची तारीख 4 महिने नंतर वापरण्यास अयोग्य अशी पॉकेटवर स्पष्ट सूचना नमूद असताना सुद्धा लाभार्थ्यास वाटप केले गेल्याने वाटप केले गेलेले तुरीचे डाळ पॉकेट वापस घेण्याची नामुष्की विभागावर ओढवली आहे. त्यामुळे माल पुरवठा ठेकेदार, विभागाचे अधिकारी, कर्मचारी यांना जबाबदार धरून त्यांचेवर कारवाई करण्याची मागणी पालकांनी केली आहे. मदन कमाने, राज्य प्रतिनिधी, भंडारा.
मी रेंगेपार कोहळी येथील अंगणवाडीमध्ये शिकत असलेल्या पाल्याचा पालक आहे आणि या गोष्टीविषयी मी सांगू इच्छितो की जो बेजबाबदारपणा अंगणवाडी सेविकांवर दाखवला आहे अधिकाऱ्यांनी, तो बेजबाबदारपणा अंगणवाडी सेविकांचा नसून वरिष्ठ इथं जे सुपरवायझर आहेत आणि त्यावरचे जे अधिकारी आहेत यांचा आहे. मी तर अंगणवाडी सेविकांना जबाबदार असं समजतो, कारण की त्यांच्या जबाबदारपणामुळेच हे संपूर्ण बिंग फुटले आहे. त्यांच्याकडे आलेला माल त्यांनी 16 तारखेला वितरित केला आणि त्यांना माहिती होताच लगेच तो माल परतसुद्धा केला. त्यामुळे हे मुदतबाह्य पोषण आहाराचे वितरण थांबवून त्यांनी संपूर्ण तालुक्यात नव्हे तर जिल्ह्यात होत असलेला काळाबाजार उघडकीस आणलेला आहे असं मी मानतो. आणि याला संपूर्ण जबाबदार सुपरवायझर, त्यावरचे वरिष्ठ अधिकारी आणि पुरवठादार हे आहेत.
सर, रेंगेपार कोहळी येथे अंगणवाडी क्रमांक 1 आणि 2मध्ये सकस आहाराचा पुरवठा केला गेला. मात्र आदर्श गावातील सुज्ञ पालक यांनी सदर पुरवठा करण्यात आलेली डाळ ही मुदतबाह्य असल्याचे निदर्शनास आणून दिले. या संबंधाने आपण काय सांगणार?
सदर ठिकाणी केलेला पुरवठा, त्याच्यामध्ये जे तूरडाळ प्रीमिक्सचे पॅकेट होते ते मुदतबाह्य होते. ते आपण लाभार्थ्यांना वाटप केलेले होते, ते त्यांच्याकडून परत घेतले आणि काही लाभार्थ्यांचे शिल्लक होते, ते अंगणवाडीत होते. तो सदर माल आपण पुरवठादारास परत करणार आहोत. त्या ठिकाणी आपण नवीन माल घेणार आहोत आणि सदर प्रकरणाची चौकशी अहवाल आम्ही आमच्या कार्यालयातून वरिष्ठ कार्यालयात पाठवणार आहोत.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.